महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने विविध मागण्यांसाठी पूनम गेट येथे आंदोलन करण्यात आलं.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नाच्या अनुषंगानं महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघामार्फत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा परिषदेचे महिला व बाल विकास विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात दरमहा पेन्शन लागू करा, प्रोत्साहन भत्ता द्या, आजारपणाची भरपगारी रजा द्या, थकीत उन्हाळी रजेचं मानधन द्या, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीचा लाभ द्या, इंधन दरवाढ द्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रोत्साहनपर भत्ता द्यावा, थकीत TA DA देण्यात यावा. काही ठिकाणी 2 ते 5 हजार लोकवस्तींच्या मागं एकच अंगणवाडी केंद्र असल्याकारणानं त्या विभागात एप्रिल महिन्याच्या सर्वेक्षणानुसार नवीन अंगणवाडी केंद्र उघडण्यात यावं, अशा मागण्या यावेळी या निवेदनाद्वारे करण्यात आल्या. या मागण्या मान्य न झाल्यानं दिनांक 15/7/2025 रोजी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेवर थाळीनाद मोर्चा काढला.
की अघोषित आणीबाणीच आहे आणि सरकारने आता नवीन कायदा केला आहे, जनसुरक्षा कायदा. तुम्ही का सरकारच्या विरोधात बोलायचं नाही, संप करायचे नाही, आझाद मैदानाला फक्त 5,000 लोकांच्या वर जास्त लोकांना आणायचं नाही, हे काय चाललंय? म्हणजे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मार्ग दाखवला आणि संघर्ष करण्यासाठी भाग पाडलं, ते पूर्णपणे त्याचा विसर या सरकारला पडलेला आहे आणि लोक हुकुमशाहीकडे या सरकारची वाटचाल आहे, त्याचा आम्ही निषेध करतो, हे आज सांगायला आलो.